मित्रांनो नमस्कार. तर <clears throat> आजचा व्हिडिओ आपण व्यवस्थित पहा. आपण सर्व्हिस रोडवर गाडी चालवतो आणि सर्व्हिस रोडवर टू वे ट्रॅफिक चालत आहे. जर टू वे ट्रॅफिक चालत असेल तर अशा ठिकाणी आपण हे जे समोरची गाडी गेली आहे तर अशा प्रकारे पुढं जायचं नाही आहे. आता या सर्व गाड्या ज्या समोर थांबलेल्या आहेत त्या गाड्या हे पहा ना कसं येत आहेत. आता पाठीमागे आमच्या लाईन लागलेली आहे पण लोक पुढं पुढं जात आहेत आणि अशा सिच्युएशनमध्ये चौक जाम होतं, पुढचं जे जंक्शन आहे ते पूर्ण जाम होतं. आता इथं पाहिलं असेल तुम्ही की आमचा वेळ किती वायाला जातो आहे. जर समजा एकामागे एक जर गेलो असतो तर सर्वांनाच समोरून येणाऱ्या गाड्या देखील आल्या असत्या, आम्ही देखील पुढे गेलो असतो आणि वळणाऱ्या गाड्या देखील वळल्या असत्या. तर सर्वजण थोडंसं टाईम काढून सर्वजण टायमावर पुढे गेले असते. पण अशा प्रकारे आता हे पुढे गेलेत आणि यांनी तीन जागेवरची लेन अडवली, एक आपली जाणारी, दुसरी जे लेफ्ट घेणार आहेत ते, आणि जे समोरून आपल्या साईडला विरुद्ध दिशेने जाणार आहेत त्यांची देखील वेळ त्यांनी घेतली आहे. तर अशा प्रकारे जर कोणी गाडी चालवत असेल तर त्यांना विरोध करा. सर्वांनी थांबून जर विरोध केला तर या गोष्टी थांबतील आणि एकानं दोघांना खाली उतरून काही फायदा नाही आहे. आता जेव्हा पाहिलं असेल की गाड्या किती गेल्यात, पण ज्यावेळी मी उतरलो खाली आणि उतरल्याच्या नंतर पाहिलं असेल तुम्ही की अजिबात कोणाची हिंमत नाही झाली पुढे जाण्याची. आणि होतं काय मित्रांनो, मी उतरलो याचा अर्थ असा नाही आहे की मी <clears throat> कोणासोबत भांडण करायचं आहे मला. मी उतरलो आणि त्यांना रिक्वेस्ट केली की भाऊ तुम्ही पुढे नका जाऊ. तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला थोडंसं पुढे जाऊनच वळायचं आहे. तर तुम्हाला थोडं जाऊन पुढे वळायचं आहे, पण समजा मी जर एखादा त्या साईडने जर एखादा सनकी माणूस आला किंवा एखाद्याचं लक्ष नसेल आणि जर तुमच्या गाडीला डॅश केलं त्यानं, तर तुमचं काय म्हणणं असेल तिथं, तुम्ही काय बोलू शकताल समोरच्याला? समजा आता इथं आता पाहिलं असेल की आपल्या राईट साईडनी गाड्या पुढे जात आहेत, तेच जर समजा समोरून कोणी आलं अचानक आणि त्यांनी जर जाणून आपण म्हणतो ना की जाणून त्यांनी जर गाडीला डॅश केलं तर काय बोलणार आहेत या ठिकाणी आपण, सांगा ना मला. तर या छोट्याशा गोष्टी असतात त्या ध्यानात घ्या. आता इथं मी उतरलोय का, उतरल्याच्या नंतर मी त्या दादांना डायरेक्ट गाडीच्या पुढं थांबून रिक्वेस्ट केली की दादा नका पुढे गाडी घेऊ म्हणून. ते पहा, आता त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला अगोदरच राईट टर्नला वळायचं आहे, पण कशासाठी रिस्क घेताय, गाडीमध्ये फॅमिली होती, समोर बसलेले वडील असतील आणि जर वडिलांनी मुलाचे कान नाही टोचले तर बाहेरच्या लोकांनी जर टोचले तर ते अवघड जातं. घरच्यांनी टोचले तर ते कानामध्ये कुंडलं घालता येतात, पण बाहेरच्यांनी जर कानं टोचली तर तिथं कुंडलं नाही आहे तर ते कान गायब होत असतात. तर ध्यान ठेवा.
इकडून नाही जायचं.
विचार करा आणि पुढचा प्रवास करा. आता याच्यानंतर पहा, आता कोणाची हिंमत नाही झाली. आता टायमिंग याच्यामध्ये दिसत नाही आहे, नाहीतर टायमिंग भरपूर होता. मला टायमिंगचा व्हिडिओ टाकायला पाहिजे होता. <coughs> ठीक आहे, जेवढा आहे तेवढा ते तरी मधले 2 ते 3 मिनटं मी कट केलेले आहेत मित्रांनो, का तर आपल्या इथं व्हिडिओ पाहिले जात नाहीत पूर्ण आणि त्यातल्या त्यात माझ्यासारख्यांचे व्हिडिओ तर बोर होतात, तर कोणी पाहण्याचा विचार नाही करत. या ठिकाणी पहा, एका गाडीला मी अडवलं तर पाठीमागच्या जेवढ्या गाड्यांचे बाहेर निघण्यासाठीचे प्रयत्न होते तर तेवढ्या सर्वांनी आतमध्ये गाड्या गाड्या घेतल्या. तर विचार करा मित्रांनो. आणि याच्यानंतर देखील एक भाऊ पुढं आले, परत मी खाली उतरलो होतो. खाली उतरून इंडिओरवाले त्यांच्यासाठी पाठीमागे थांबत होते, पण मी इंडिओरवाल्यांना सांगितलं की डायरेक्ट पुढं गाडी घ्या. आणि त्या सिच्युएशनमध्ये बघा, इंडिओरवाल्यांचं जर जायचं तेवढा टाईम गेलाच असेल. तर हे पहा, आता समोर पाहू शकता तुम्ही, कोणालाही व्यवस्थित आपल्या लाईनमध्ये येऊन गाडी चालवायची नाही आहे. समोरच्या गाड्यांनी काय केलं तुम्हाला देखील माहिती आहे. तर त्या ठिकाणी इन केस चालतं थोडंसं, आपण पण अशा गाड्यांसाठी, ज्या वळणाऱ्या गाड्या असतात त्यांच्यासाठी थांबलं पाहिजे, त्यांना जागा दिली पाहिजे आणि आपल्या लाईनमध्ये त्यांना सामावून घेतलं पाहिजे. तर पण आपण काय करतो की त्यांना पण आतमध्ये येऊ देत नाही. हां, तुम्ही पाठीमागून येणाऱ्याला आतमध्ये नका येऊ देऊ. असं जे पाठीमागून जे आपल्याला ओव्हरटेक करून पुढे गेलेत अशा लोकांना तर अजिबात पुढं मध्ये येऊ देऊ नका. मी तर येऊ देत नाही आहे. माझ्या ठिकाणी माझ्या जागेवर जो कोणी येण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी गाडीला गाडी घासली देखील जाऊ शकते. आणि पुण्यामध्ये ध्यान ठेवा मित्रांनो, मी हे करतो तर शक्यतो मी फक्त माझं थोडंसं त्रास नको व्हायला म्हणून मी काही गोष्टी टाळतोय, पण ज्यावेळी ते डोक्यावरून पाणी जातं ना तर त्या गोष्टी देखील करायला पाठीमागे पुढे पाहणार नाही. तर ध्यान घ्या की आपण जर पुण्यामध्ये गाडी चालवत असाल तर विरुद्ध दिशेने गाडी चालवू नका, शक्यतो होता होईल तेवढं प्रयत्न करा. कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, समोरचा त्याच्या विचारांमध्ये असेल किंवा त्याच्या टेन्शनमध्ये असेल तर त्यावेळी मात्र जर तुम्ही चुकीच्या लाईनमध्ये असाल आणि तिथं जर त्यानं तुम्हाला डॅश केलं तर त्या ठिकाणी तुम्ही त्याला काहीही बोलू शकणार नाही. तर बघा, विचार करा, योग्य वाटलं तर व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रांसोबत जे विरुद्ध दिशेनं गाडी चालवण्याचा प्रयत्न करतात किंवा असं ट्रॅफिक झाल्यानंतर पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. एकामागे एक चाला, ऑटोमॅटिक रस्ता मोकळा होईल. रस्ता मोकळा झाल्याच्या नंतर आपल्याला जागा भेटून जाईल. पण जर तुम्ही म्हणाल की आता इथं मला वेळ लागणार आहे म्हणून मी विरुद्ध दिशेनं पुढे जाणार आहे, तिथं दोन गोष्टी होतात. एक, लोकांची चिडचिड तुमच्यावरती कधी कधी होऊ शकते, काही लोक तुमच्यावरती ओरडू शकतात. आणि जर माझ्यासारखं असेल तर माझ्यासारखा तुम्हाला साईड नाही देणार. आता इथं पहा, पाठीमागून गाड्या पुढे घेण्याचा प्रयत्न केला तर मी तिथं उतरलो. इंडिओरवाले अक्षरशः पाठीमागे थांबत होते. हे पहा, ते बघा कुठं थांबलेत. त्यांना मी ओरडून सांगितलं.
घाल घाल. हो, घ्या अलीकडून, दाबा इकडं अलीकडे गाड्या. मी या ठिकाणी सांगितलं की तुम्ही अलीकडल्या साईडला लाईनमध्ये गाडी घ्या, तुम्ही विचार करू नका त्या समोरून येणाऱ्या लोकांचा. आणि हे असंच जर झालं तरच लोक सुधारणार आहेत, नाहीतर हे बघा ना किती फ्लो समोरून येणार आहे. आणि एवढे लोक अडकलेले होते बरं का, हे जर गेले असते तर आम्हाला जागा रिकामी झाली असते, इथं जागा स्पेस झाली असती चौकामध्ये आणि आपण पुढे जाऊ शकलो असतो. पण ते जे राईट साईडने पुढे जेवढे गेले ते पुढे गेले निघून, पण आम्ही अडकले गेलो. आमची चूक नसताना, आम्ही चुकीचे नसताना देखील आमचा वेळ गेला, फ्युअल गेला आणि जिंदगीचे जे क्षण होते ते वायाला गेले आमचे. बघा, विचार करा.